मी अर्ध्या तास, एक 15 मिनटं थांबा, मी तुम्हाला फोन करतो. 15 मिनटं थांबा, नंतर फोन करतो मीटिंगमध्ये.
ठीक आहे, इथे बसा. नमस्कार, महासत्ता लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी अजय गायकवाड. आपण बघतोय कर्जत कल्याण हा राज्यमार्ग. सध्या तरी या राज्यमार्गाबाबत महत्त्वाची घडामोड असे आहे की कर्जत कल्याण या राज्यमार्गावरील नेरळ या परिसरामधील हा जो पूल आहे हा पावसाळ्याच्या काळामध्ये खचल्याने येथील अवघड वाहनांसाठी हा पूल बंद करण्यात आला होता. आज या घटनेला आज बघितलं तर जवळजवळ 6 महिने उलटून गेलेले आहेत. गेले 6 महिने या पुलावरची वाहतूक सुरक्षेच्या कारणास्तव बंद करण्यात आली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाने यासाठी काही नियम ठेवले होते आणि त्यामुळे हा जो सुरुवातीला आहे हा जो पूल आहे हा पूर्णतः बंद केला आहे आणि त्यामुळे ही या या ज्या पुलावरची जी वाहतूक आहे ती वळवण्यात आली आहे. ती बाजूला आपण बघतोय जो नव्याने बांधण्यात आलेला पूल आहे त्यावरून ही वाहतूक सध्या सुरू आहे. मात्र ही वाहतूक जेव्हा आपण बघितली तर सिंगल रस्ता आहे, कारण का एखादा मोठं वाहन आलं तर त्याला पलीकडे थांबावं लागतं. त्यामुळे हा जो पूल आहे याची रुंदी आहे ती खूप अरुंद केलेली आहे, त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत्या. आज जर बघितलं तर शनिवार रविवार या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. काही अंतरावर नेरळ पोलीस ठाणे आहे, त्यामुळे येथील हा जो भार आहे वाहतूक कोंडीचा हा पोलीस विभागावर देखील पडतोय. मात्र या पुलाची जी सुरक्षेची जी गोष्ट आहे ती म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे आणि हे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे हे उरणकडे आहे. त्यामुळे येथे उरणवरून नेरळ कर्जत येणं इथले जे अधिकारी आहेत त्यांचं कायम दुर्लक्ष होत आलेलं आहे. मात्र आज 6 महिने झालेले आहेत, या पुलाची पाया खचलेला आहे आणि अद्यापही येथे कुठलेही काम सुरुवात झालेली नाही आहे. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव या पुलावरची वाहतूक पूर्णतः बंद झालेली आहे. हा पूल आहे हा जुना आहे. जवळजवळ आपण जर बघितले तर याला 50-60 वर्ष होऊन गेलेले आहेत. सुरुवातीपासूनच आम्ही या पुलावरची जी वाहतूक आहे ही धोकादायक आहे असं आम्ही सांगत होतो. प्रशासनाने वेळोवेळी याबाबत अर्ज देखील दिलेले आहे. स्थानिक नागरिकांनी देखील यावर तक्रारी केल्या होत्या. मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे या मान्सून मेमध्ये सुरू झालेल्या या पावसाळ्यामध्ये आपण जर बघितलं तर जूनमध्ये हा पाया खचला आणि तिथून हा पूल सुरक्षेच्या कारणास्तव वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. सध्या तरी येथील पुलाची वाहतूक अद्यापही बंद आहे. त्याप्रमाणे जर बघितलं तर येथे पूल काही बॅरिगेट्स टाकलेले आहेत. काही लोकांनी सुरक्षेच्या कारणास्तव इथं व्हॅन उभी केलेली आहे. मात्र या पुलावरून आता वाहतूक बंद झाल्यामुळे ही जी वाहतूक आहे सध्या तरी सुरळीत एकदा दिसते. मात्र या शनिवार रविवार विकेंडला माथेरान येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक असतात, त्यावेळी इथे वाहतूक कोंडी होत असते. आपण जर त्या पुलाची रुंदी बघितली तर ती खूपच कमी आहे. एखादं मोठं वाहन समोरून आलं, आता येथे आपण बघतोय ही जी माझ्या बाजूला बस आहे, ट्रॅव्हल आहे, समोर एक वाहन येत आहे आणि ती बसला येथे थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे जेव्हा अशा परिस्थिती जेव्हा अशी उद्भवते त्यावेळेस येथे वाहनं थांबवली जातात आणि ही जी वाहतूक आहे ही मोठ्या प्रमाणात वाढत जाते आणि वाहतूक कोंडी होऊन बसते. तासन तास येथे पर्यटकांना असं अडकून राहावं लागतं. माझ्यासोबत येथे सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप आहेत, त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे गटाचे अधिकारी पदाधिकारी आहेत बाबरे साहेब, ते येथे आहेत. नेमकी काय भूमिका आहे त्यांच्यावरती आपण जाणून घेऊ. कर्जत कल्याण हा राज्यमार्गावरील हा नेरळ पोलीस ठाणे हद्दीत हा येणारा हा पूल आहे. गोरख हे सामाजिक कार्यकर्ते गोरख आहेत, ते आपल्याशी बोलणार आहेत. गोरख, जे आपण बघतोय ते गोरख आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहेत शिवसेना ठाकरे गटाचे बाबरे साहेब, ते इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांच्याशी आपण बात करणार आहोत. गोरख, मी विचारेल, गोरख, हा आपण बघतोय नेरळ कर्जत हा राज्यमार्ग आहे, मात्र सगळे वाहतूक मोठ्या प्रमाणात इथून होत असते. गेल्या पावसाळ्यामध्ये हा जो पूल आहे मागच्या तुमच्या तेथील वाहतूक पूर्णतः इथून सुरक्षेच्या कारणास्तव बंद करण्यात आली होती. काय परिस्थिती आता?
मुळात कर्जत कल्याण महामार्ग 76 मागील 8 ते 9 वर्ष झाले काम सुरू आहे. कोणतंही काम पूर्णपणे झालेलं नाही आहे. आज तर आपण 22 ते 23 किलोमीटरच्या अंतरावर 8 वर्ष अगोदर काम सुरू झालेलं आहे. 7 ते 8 ठिकाणी ते काम अर्धवट आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे आपला हा पूल. या पुलाचे बघू शकता आपण 7 ते 8 फुटाचीच रुंदी आहे. एक वाहन जात असेल तर दुसऱ्या वाहनाला तिथं साईडला थांबवावं लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपला जो हा जुना पूल होता, या पुलाची परिस्थिती मागील 5 ते 6 महिने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना नागरिकांनी सांगितलं की पूल धोकादायक आहे, तेव्हा तो पूल बंद बंद करण्यात आला. तो बंद करून आज मागील 6 महिने उलटून सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, MSRDC असेल आणि तो कोणी संबंधित ठेकेदार असेल, हे 6 महिने उलटून सुद्धा याच्यावर दुर्लक्ष का करत आहेत हेच कळायला मागत नाही आहे. मुळात आपलं जे कार्यालय आहे, आपल्याला जवळ कर्जत पडतं, खालापूर पडतं, पण कर्जतकरांना उरणचं कार्यालय दिलं आहे. हा कोणता घोडबंगाल आहे? ह्याच्यामध्ये खूप मोठं षडयंत्र आहे, कारण सर्वसामान्य नागरिक कार्यालयात पोहोचलाच नाही पाहिजे. कार्यालय कोणासाठी असतं साहेब? सर्वसामान्य नागरिकांसाठी. आणि जर आम्हीच तिथं पोहोचू शकत नाही, आम्हाला जर कर्जत जवळ असताना तुम्ही उरणला नेऊन कार्यालय ठेवताय, हे खूप मोठं चुकीचं आहे. मुळात 6 महिने झाले हा पूल बंद आहे. त्याच्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार 4 ते 5 वेळा पत्रव्यवहार केले, कोणतंही उत्तर नाही आहे. निधी अभावी, अगोदर एकच सांगितलं निधी अभावी बंद आहे, त्यानंतर सांगितलं की या आचारसंहितेमुळं काम <coughs> करता येत नाही आहे, आपण पुढच्या याच्या आयोगामध्ये निधी उपलब्ध करून कामाला सुरुवात करू. त्याला 2 महिने उलटून सुद्धा आज तागायत पुलाचं काम बंद आहे.
नक्कीच गोरख, खरं तर प्रशासनाचा कुठेतरी हलगर्जीपणा इथे दिसतोय. बाबरे साहेब, तुम्ही या परिसरात राहतात, इथली परिस्थिती काय आहे? इथे वाहतूक कोंडी होते का?
महिन्याची तिसरी वाहतूक कोंडी होते. इथं शाळेतली मुलं जातात, आज कॉलेजला मुलं जातात. इथे मागे 6-7 महिन्यापूर्वी दोन ॲक्सिडेंट झाले इथे शाळेच्या मुलांचे, तरी प्रशासनाने काही त्यांना जाग आली नाही.
नक्कीच बाबरे काका, आपण जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे. या आता 5 ते 6 दिवस विकेंड आहे आणि आपल्याला माहिती आहे कर्जत तालुका हा पूर्ण पर्यटन स्थळ म्हणून असतो. पूर्ण कर्जत पॅक आहे आणि सगळीकडे वाहतूक कोंडी होणार आहे. त्या परिस्थितीमध्ये एवढ्या पुलावरून लाखो वाहनं दिवसाचे प्रवास करणार आहेत, तेव्हा वाहतूक कोंडी किती होणार आहे याच्यावर प्रशासन काय लक्ष देणार आहे? येत्या 3 दिवसामध्ये इथे पूर्ण ट्रॅफिक जाम असणार आहे.
नक्कीच गोरख, तुमच्या ह्या व्यथा आहेत, मला असं वाटतं या आमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचतील आणि त्यांना कुठेतरी जाग येईल असं मी इथे गृहीत धरतो. कारण का आपण जर बघितलं तर कल्याण, कर्जत कल्याण आणि कल्याणवरून कर्जत अशा मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर दिवसाला लाखो वाहने येथून धावत आहेत. मात्र आता जरी बघितलं तर आता जरी आपण समोर बघू शकता, एखादं मोठं वाहन आलं तरी त्या नवीन पुलावरून दुसरी वाहतूक आहे ही जाणार इकडून ती थांबवली जाते. मात्र कुठेतरी प्रशासनाचं ज्यावेळेस हे जे काम झालं पुलाचं, त्याची रुंदी पण देखील पाहण्यात आली नाहीये. <coughs> सॉरी, मात्र जो जुना पूल आहे त्याच्यावरून सहज दोन वाहनं ये जा करत होती. मात्र हा जो नवीन पूल आहे त्यावरची जी वाहतूक आहे ती एक वाहन आल्यानंतर दुसरं वाहन आहे त्याला थांबावं लागतं, त्यामुळे येथे मोठी वाहतूक कोंडी होते. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना ठाकरे गटाचे जे बाबरे साहेब आहेत ते म्हणाले, आपण हा जो परिसर बघू, आपण मी दाखवेल की हा जो परिसर आहे हा सिंगल रस्ता आहे आणि या सिंगल रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. मागच्या वेळेस इथे दोन शाळकरी विद्यार्थ्यांना गाडीने चिरडलं होतं, त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला होता. या सगळ्या घटना समोर असताना प्रशासन हयगय करते, याकडे दुर्लक्ष करते. <coughs> खरं तर या अपघाताला कारणीभूत या अधिकाऱ्यांना धरलं पाहिजे. मागच्या वेळेस रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल आहेत, त्यांनी देखील सांगितलं होतं की जे वाहतूक ज्या रस्ते ज्या पुलावरती <coughs> जे पूल धोकादायक ठरवण्यात आलेले आहे त्याच्यावरची वाहतूक कोंडी, मुळात इथली वाहतूक कोंडी तुम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बंद करतात हे नक्कीच चांगलं आहे. मात्र नागरिकांना त्यामध्ये पर्याय दिला पाहिजे. त्यांची जी गैरसोय होते ती दूर करणे देखील प्रशासनाची जबाबदारी आहे. आणि अशाच प्रशासन अधिकाऱ्यांना पोलीस अधिकारी का जबाबदार धरत नाही, त्यांच्यावर का गुन्हे दाखल करत नाही, हा प्रश्न आहे. बरोबर, तुम्हाला काय बोलायचं आहे?
नक्कीच अजयजी, आपण जो आता प्रश्न मांडला अरुंद, जेव्हा पुलाचं काम चालू होतं गेली 3 ते 4 वर्ष झाले का पुलाचं काम झालं आणि झालेलं पण अर्धवटच परिस्थितीमध्ये. जेव्हा पुलाचं काम चालू होतं, जे संबंधित ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर काम करत होते त्या संदर्भात मी स्थानिक प्रतिनिधींना 3-4 वेळा फोन करून बजावून बोलवून दाखवलं की अशी अशी परिस्थिती आहे. त्यांनी सांगितलं की आमच्या <clears throat> work ऑर्डरमध्ये हा पूल एवढ्याच रुंदीवरचा आहे, कारण जो दोन पूल असल्यामुळे एक पूलची रुंदी एवढीच असणार आहे. आणि मुळात त्या ठेकेदाराला प्रशासन का पाठीशी घालतंय, अधिकारी का पाठीशी घालतंय, त्यांचे काय लागेबंदी कळायला मागत नाहीये. ह्या 7 ते 8 वर्षामध्ये 9 ते 10 अपघाती मृत्यू झालेले आहेत. याला कारणीभूत एकमेव तो ठेकेदार आणि अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत हे निव्वळ वातानुकूलित वातावरणात बसून पगार घेत आहेत, ते निव्वळ कमर्शियल धंदा करतायत. कोणत्याही प्रकारचं आपण बघत असाल की 7 ते 8 वेळा त्यांना अतिक्रमण अनधिकृत बांधकामावर आपण त्यांना <clears throat> पत्र दिले, नोटिसा देत आहेत की अतिक्रमण काढले जातील. 4 नोटिसा देऊन कधी अतिक्रमण पण हटवलं नाहीये. फक्त बांधकाम विभागाचे अधिकारी जे जे आपल्या तालुक्यामध्ये येतात हे फक्त कमर्शियल कामं करतायत, त्यांना सार्वजनिक सर्वसामान्य नागरिकांची काही घेणं देणं नाहीये, हे मी जाहीरपणे खुलेआम सांगतो.
नक्कीच गोरख, आपण या ठिकाणी आपण बघणार आहोत. ही जी पुलाची जी रुंदी आहे ती देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचप्रमाणे इथली वाहतूक कोंडी आहे. वाहतूक कोंडी सध्या तरी नाही, पण मी तुम्हाला काय सांगितलं, इथं मोठ्या प्रमाणात आपण बघतोय की हा राज्यमार्ग असल्याने मोठ्या प्रमाणात इथून वाहनाची आहे ती वाहतूक सुरूच आहे. मात्र हा जो नव्याने पूल बांधला आहे त्याच्या बाजूला हा जुना पूल आहे. या पुलाची रुंदी आणि नवीन पुलाची रुंदी जर आपण बघितलं तर हा जो जुना पूल आहे त्यावरून सहज जी दोन वाहनं आहेत ती समोरासमोर पास होत होती. मात्र हा जो नवीन पूल बांधण्यात आलेला आहे त्याची रुंदी आहे ती कमी आहे, कारण का एखादं मोठं वाहन आलं तर आपण बघतोय तिथं मोठं वाहन थांबवण्यात आलेलं आहे आणि याचमुळे इथे वाहतूक कोंडी होत आहे आणि याचा जो ताण आहे हा पोलीस विभागावर पडतोय. मात्र अशा अधिकाऱ्यांकडे हा पूल आज 6 महिने झाले बंद ठेवण्यात आलेला आहे. <clears throat> पुलाच्या येथील सुरक्षेच्या कारणास्तव हा पूल आहे जुना, हा पूल सुरक्षेच्या कारणास्तव बंद करण्यात आला होता. सध्या तरी आपण बघतोय या रस्त्याची जी पलीकडची जो भाग आहे तो तिथं वाहतुकीसाठी त्याला मध्ये बांबू टाकून तो रस्ता अडवण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील वाहतूक आहे ही पूर्णतः ठप्प आहे, कारण का गेले 6 महिने झाले या पुलावरची वाहतूक बंद करण्यात आली आहे. कारण का हा पूल आहे हा अवजड वाहनांसाठी धोकादायक आहे असं सार्वजनिक बांधकाम विभागाने ठरवलं होतं, कारण का या पुलाचा मान्सून काळामध्ये पाया खचला होता आणि त्यामुळे हा सुरक्षेच्या कारणास्तव बंद करण्यात आले. मात्र आज या घटनेला 6 महिने उलटलेले आहेत, अद्यापही येथील वाहतूक सुरू झालेली नाहीये. त्यामुळे अधिकारी आता मान्सून देखील संपून या जवळजवळ 2-3 महिने उलटलेले आहेत, मात्र अधिकारी देखील या साईडला आलेले नाहीयेत. गोरख म्हणाले की हा जो भाग आहे हा देखरेखीसाठी उरण या परिसराकडे दिलेला आहे आणि त्यामुळे तिकडचे अधिकारी AC लावून आपल्या कार्यालयात बसून राहतात. मात्र येथील ही जी परिस्थिती आहे सर्वसामान्यांची, त्यांच्या ज्या व्यथा आहेत ह्या त्यांना कळणार नाही. कारण का आपण जर आज बघितलं तर उरण हा जो भाग आहे इथून जवळजवळ 70 ते 80 किलोमीटर अंतरावर आहे आणि आज इथले ही जी वाहतूक आहे त्याचा परिणाम आहे हा सर्वसामान्यांना भोगावा लागतोय. आपण जे बघितलं हा जो पूल आहे मी तुम्हाला दाखवला, जुना पूल आहे. या पुलाची जी हा जो खालचा पाया आहे हा खचला होता.
आज हा पुलावरची वाहतूक आहे ही 6 महिने झाले बंद झालेली आहे. मात्र उपाययोजना करणं हा एक पर्याय आहे, पण मात्र उपाययोजना करण्यासाठी येथील अधिकारी इथे पोहोचत नाहीयेत, ही मोठी खेदाची गोष्ट आहे. मी येथेच थांबतो. एक लाईव्ह गेला आपला, कळालं का?